आज मला बनवायची होती मटकीची उसळ. तर घरातले टमाटे, कोथिंबीर संपलेली होती आणि अद्रक पण संपलेली होती. तर मी पटकन टेरेसवर आले आणि मग एक टमाटा तोडलं भाजीपुरतं, थोडीशी अद्रक तोडून घेतली आणि कोथिंबीरही तोडून घेतली ताजी फ्रेश. तर बघा, घरच्या घरी थोड्याफार भाज्या लावल्यानं असा फायदा होतो, आपल्याला पटकन ताजी फ्रेश कोणतीही भाजी तोडून घेता येते. टेरेसवरून मी खाली आले तेव्हा यांचं चालू होतं कोयत्याला धार लावायचं काम, कारण की आज आमच्या गार्डनमध्ये झाडांची छाटणी करायची होती. मी स्वयंपाक करत होते तोपर्यंत यांनी काही झाडांची छाटणी केली. तर इथे बघा, शेवरीचे झाडं बरेच वाढलेले होते, तर त्या झाडांची छाटणी करायची होती. या झाडांवरती बरेच पक्ष्यांचे घरटे होते, त्यामुळे आम्ही छाटणी केली नव्हती. आता सध्या पक्षी उडून गेलेले आहेत, म्हणून आता या झाडांची छाटणी केली. हे झाडांची छाटणी करत होते तोपर्यंत माझा स्वयंपाक झाला. तर इथे बघा, मी मटकीची उसळ बनवलेली आहे. त्यानंतर बघा, गार्डनमध्ये मी परत आले तर यांनी ह्या झाडाची पूर्ण छाटणी केली आणि बाकीच्या झाडाची अजून ते थोडी थोडी छाटणी करत आहेत. तर इथे बघा, केळीच्या झाडाच्या वरून असे पानघोडे उडत आहेत. पाऊस येण्याच्या अगोदर हे पानघोडे असेच गार्डनमध्ये उडताना दिसतात. झाडं छाटल्यामुळे गार्डनचा थोडासा लुक बदलला. तर हे म्हटले, मी आता माझा स्वतःचाही लुक बदलतो. गार्डनचं काम आवरून झाल्यानंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली. तर बघा, मी म्हटले होते ना, पानघोडे उडल्यानंतर पाऊस येतो. कधी कधी तुमच्याकडेही असं होतं का?
तर मस्तपैकी चकाचक दाढी झाली एकदम छानपैकी. आता यांनी बनवली हुसळ आणि पोळी. आणि हुसळ पोळी मला खूप आवडते मित्रांनो. बाहेर पाऊस चालू आहे आणि अशा वातावरणामध्ये हुसळ पोळी, ही पोळी खूप छान झालेली आहे. एकदम बेस्ट. आणि सोबत बघा, कुरकुरीत अशी शेव शेव एकदम झकास.
आमचे जेवण झाल्यानंतर माझ्या घरातलं काही काम बाकी होतं, काम वगैरे आवरले आणि पुन्हा सायंकाळच्या वेळेला आम्ही टेरेसवर आलो. तर टेरेसवर आल्यानंतर वातावरण खूप छान झालेलं होतं, पण मोबाईलमध्ये काहीच दिसत नव्हतं, त्यामुळे पुन्हा आम्ही खाली आलो. आज दुपारी खूप जोरदार पाऊस झाला आणि पावसामुळे खूप थंड वातावरण झालं होतं, त्यामुळे खाली आल्यानंतर आम्ही चहा केला. तर आजचा हा minivlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.